सूर्या, आपल्याला वाटल बाई जातान, बाई लपून बसतान हो. <laughs> काय बाई?
<laughs> मी कधी हजर होईन पत्ता लागायचा नाही.
बाई, त्या दिवशी आलो तर झाडाच्या मागा येवा अशा काय चाललाय?
हा. बाबा ते दिवस मी इथं परवाचे दिवस परवाचे दिवस आता मी रोज येते शेतावर.
हा.
आता शेतावर येते तर घराकडे लक्ष नाही, घराकडे लक्ष नाही.
बरोबर.
गेलो ते दिवस न बघते संध्याकाळी तर कोंबडा आला नाही, कोंबडा आला नाही तर मी बोलते काय बाबा कोंबडा यो माझा कोणी धरला.
मित्रांनो, अर्ध्या रस्त्यात गाडी थांबवली नेहमीप्रमाणे.
थोडस वातावरण चेंज.
भाकरीशी खायला रस्सा पाहिजे का शोना? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि मागून बाई येतात.
ए मी काय बोलते,
काय बाई? आणि सूर्या आलाय आज आंब बघायला. आमचे आंबा आलं काय
तू शिमरी सारखा म्हणजे बोलतान दिस गेला हर्प न शिमरी इंग्लिश सार्प, तसा तू हास.
म्हणजे? हा, सार्प.
कारण
आता चाललो ना कारल्याला मी.
जा कारलेला पण मी बघते तुला तर उन्हातानाचा निघत ना बाहेर, शिमरी सारखा सांचे निघते मावलताना.
<laughs>
मग ऊन मग आता मी म्हातारी बाई उन्हान राहते.
भाई ऊन कसला आहे. दुसरी कामं करायला जातो ना मी.
अ त्या हाय तुझा बरोबर आहे.
मग
बाई बघ, बाईंचा टोकून आंबा आलाय बघ.
ए बाईंचा यो आंबा, यो ब यो आंबा न तिकडचा आंबा.
कया आलाय कया? अरे हो आंब्या, आता या बाई इथं मला पाच आंबे दिसले याच्यावर, याचे पश्चात आंबा नाही नाही यो कोणते बापातला बी.
बाई दुपारच्या येतात आवाज देवाला, असले उन्हाचे कडाडीचे कोण निघत बाई.
मी बोलते ना तुला, शिमरी तुला माहिती आहे काय?
नाही
अरे त्या शिमऱ्या तू आता सा आठ वाजले का ये रस्त्याने जा का ती तुला येतील ठोकरा मारायला शिमरा बघ, म्हणजे त्या झिमऱ्या.
शिमरा दिवसभर जी कामं असतात ती करायला लागतात बाहेर जाऊन.
मग त्यात हाय. मग मी आता काम केलेला बघला असतास तर त्याची व्हिडिओ काढली असतीस तर काय झालं असता?
काय काय केला हो?
काय केला बघ ये, काय मी केला तो बघ चौरा धरला.
आता आपण डायरेक्ट मंडेला भेटू. आता उद्या, आज चाललो ना उद्या, आज शनिवार बरोबर, उद्या अख्खा दिवस कारल्याला जाईल.
संडे मंडे म्हणजे सोमवारी मतदानाला. हा मतदानाला मतदाना
परवा मतदान आहे, मतदान करायचा ना आपला शेतावर यावाचा.
यो बाई बेलाचा झाड होता ना, मग असा सुकला ना?
हो मग हाय हाय नाही आता त्याला पालवी येईल.
नाही पालवी येईल.
हं?
हा पावसालचे.
यो लावायला पाहिजे आपल्या इथं घराजवळ.
हा लावून नाही येत,
मग
हा?
असा लावला तरी येत नाही ना?
बी बी
नाही येत,
लावला तर येईल ना हा बेलाचा झाड येईल
काय येत आहे.
येत का?
ना.
हा पण अं, फा- ही फांदी तोडून नाही, फांदी तोडून नाही.
बी लावला तर
बी लावला तर बी हाणीन मी
आंबे एकाच जागेवर चोवीस खाईत
भाई रत्नापूस आहे तो.
नाही. हो आमचा आंबा सुकाटलाय, एक नाही. त्या घराजवळचे आंबा भेटतील शंभर राखलं ना बाई
जास्त. पण मी का बोलते आता होती ना आंब, पण मना यो काय महिना घालवील
महिना.
महिना जाईल,
जाईल नाही बाबा. आताशी लागले न कौलं काय जाऊ दे आता काय.
वीस दिवस जाते ना अजून वीस.
आंबा पाराला आवाज देवाला या हो. आंबा पारू आपण, आखी बनवू. आखी बनवली का नाही? मग
पन्नासाक पारलं काल बघलंच नाही कशी उसरी केली मग मग ती जाऊ दे.
ते माकराही पारलं असू त्याच.
मी का बोलते तुला
काय रे तुम्ही काय दिवसभर करता असं धावताव
मग धावण नाही तर मग ती तशी पारा नाही धरीन तर काय करू. आता आम्ही इथे येऊ, आज रात्री आम्ही इथं असतो वस्तीला.
कया? मग आज काय काय केलं वस्तीला?
ते ते त्या सगळं धरलं तर मग
सगळा धारला काय? असू दे चला, आता भेटू परवा.
बाई वस्ती लागतं
हो वस्ती
बा बाई वस्तीला रोज.
बरोबर आहे. आंबा यंदा आलं नाही ना तर नेतील.
कोणचं ना आलं मग
कोणचं ना आलं बाई वस्तीला असतात. अरे सकाळी सहा वाजता आवाज देवाला येतात,
मग
नऊ वाजता उठलो तरी वरटतान, पंक्या पंको का उठलो.
ए पण मी काय बोलते तुला आता सोमवारी काही करून तरी एक माझा गाणी दे नक्की.
हा हा शंभर टक्के तयार करा तुम्ही एक गाणी, चालेलच आहे ना?
हा तो झालेलाच आहे,
सोमवारी मस्त येऊ आपण इथं गाणी बिनी.
एक गाणी दे.
हा सूर्या
हा
हम्म.
आपल्याला वाटल बाई जातान, बाई लपून बसतान हो. <laughs> काय बाई?
<laughs> मी कधी हजर होईन पत्ता लागायचा नाही.
बाई त्या दिवशी आलो तर झाडाच्या मागा येऊ अशा काय चाललाय.
हा <laughs>
हा बाईंचा नाद नाही करायचा, लपतान लपतान.
नाद नाही करायचा. मी मी कुठं कोण चालेल आमचं तरी काय आलं
यंदा आंब का नाही आलं आमचं?
काय नाही रे सुकाटला,
हे कोणचंच ना आलं त्याला जांभळी तरी झालं काय.
कोणचंच नाही आलं, कोणचंच नाही, फक्त तीन आंबा आलं
हे या निसर्गाचा आहे. हा निसर्ग
ना.
या
बघा इथं आंबा आलं बरोबर, तिथं आंबा आला, इथं ना आलं.
हा बा हा हा
काय विषय आहे काय समजा नाही.
हा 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 म्हणजे तुमचं नाही आलं दाखव, पण मग हे दुसऱ्यांचं तरी कुठं आलं
मग तेच मी सांगते ना, असा का अंतरावर
ते तर मग आमचं कुठं आलं? हापूस कुठं आलं?
हापूस नाही आलं, यो वेगळा आहे म्हणून आलं काय?
यो रत्नापूस, रत्नापूस आहे ना,
केशर. हा केशर
केशर.
सगळ्यांना माग आंबा पाहिजे.
यो माग आंबा म्हणून तर राखाला बसली.
मग
नाही तर बघा बिटके असते तर बघायला नसते आलं बाई.
भाई सगळ्यांना गोड आंबा लागतोय तो, हापूस पेक्षा भारी.
अरे म्हणून तर राखतात लपतान बिपतान बिचाऱ्या कया कया.
मग मना कया कया लपतय, पण मना कधी इचरतान वेशवी पासून इचरलाय.
हम्म.
बाई झालं आंब, बाई झालं आंब. नाही,
इकणार आहोत काय खावाला?
चारशे रुपये डझन.
हे खपतीन मग पब्लिक येईल ना पटकन नेवाला आंब.
कधी झालं वर.
बाई आपण पाडू तेव्हा आपण एक मेसेज टाकू, नंबर देऊ, दोन दिवसांनी तुमचा आंबा खपते. चारशे रुपये डझन.
चारशे का भाई, असं लगेच खपतीन आंब.
चला बाई निघतो आता कडेकडेने मी एकविरेला.
हा.
ओके काय बोलता?
अरे बाबा ते दिवस मी इथं परवाचे दिवस परवाचे दिवस आता मी रोज येते शेतावर.
हा
आता शेतावर येते तर घराकडे लक्ष नाही, घराकडे लक्ष नाही.
बरोबर.
गेलो ते दिवस न बघते संध्याकाळी तर कोंबरा आला नाही. कोंबरा आला नाही तर मी बोलते काय बाबा कोंबरा यो माझा कोणी धरला?
हा
जत्रा होती आपली दुसऱ्या दिवसाची जत्रा.
हा
तर मी बाबा बोलू मानाला नेलं असलाव तर तुमचा मान नाही पोचाचा, न खाला असला तर शिन नाही जावाचा, कारण चोरीचा आहे तो.
चोरीचा आहे बाई, काय करायचं आता यांना सांगा.
काय करत आता तो नेला त्याही धरला.
नेला तर नेला. चला परवा आता पक्या गोष्टी सांगू आता आपण. मी कडेकडेने निघतो. चलो बाय बाय. सूर्या झोपायला येऊ
चलो येतोय झोपायला.
ओ सूर्या, मी पण आहे हा, घाबरू नको.
हो.
काय काय टेन्शन नाही, आपण रातभर जागा राहू, रातभर
घाबरू नको बाई, पण नाहीच.
चालेल,
रातभर जागा.
मी जावाच नाही.
मी आहे, मी एक एक वाजेपर्यंत असतो जागा, एक दोन
जागते रहो जागते रहो, पारा द्या आज.
चालेल,
शंभर टक्के.
चला तुम्ही सांगा गोष्टी, मी निघतो.
शंभर टक्के आंब राहतो.
चला आता पनवेलला पोचलो, म्हणजे मी साडेसातला पोचलेलो पनवेलला आणि आता वाजले साडेनऊ, म्हणजे जवळपास दोन तासानंतर मंडळी आलेले आहे. आणि अचानक पडलाय पाऊस. सो चलो काय हरकत नाही, विके आलाय सोडायला, म्हणजे गाडी तिथे लावले काकाच्या घराजवळ आणि मी त्यांच्यासोबत जाईन. उद्या रिटर्न येताना गाडी घेऊन जाऊ. आता ते आता वाट बघत अस ना, आता दोन तास थांबवलंय ना. मस्त आता भाकरी बिकरी खाली इथं मी आणि निघालो. पेट पूजा झालेली आहे माझी. हो बघूया, पावसाचा काय भरोसा नाही भाई, कधी पण पडता आली. मित्रांनो अर्ध्या रस्त्यात गाडी थांबवली नेहमीप्रमाणे.
थोडस वातावरण चेंज.
भाकरीशी खायला रस्सा पाहिजे का शोना? <laughs> वातावरण चेंज काय हवा.
नाही, ते हवा खायला निघली मी बाहेर.
अच्छा ऐ हवा निघेल का?
ही बघ कशी बघते. शोना काय झालंय माऊला? हा उलटी करते का? अरे घाटानं अजिबात नाही जमन.
थांबा.
काय नाही रे, भास भास फक्त हा भास आहे तुझा.
आभास हा, आभास हा.
शोना पाहिजे का रस्सा पाहिजे का ग्रेव्ही?
तिथे येऊ नको ना का?
थांबव थांबव बोलते, थांबव कशी डिटू कशी थांबव थांबव काय काय ना अजून भास फक्त. चला पोचलो आम्ही आता कारल्याला आणि वाजले ते म्हणजे पावणे एक, रात्रीचे पावणे एक झालेत, रात्रीचे
पावणे एक झाला, पावणे एक झाला.
पावणे एक. आणि जेवायला घेतलाय ते म्हणजे आम्ही मस्त चिकन. भाई काय खात? डिडूचा का सोनाचा?
टुट्टूचा
तुटूचा तर टेस्टी लागेल असं पाहिजे.
हा?
पाहिला तर तुटूचा टेस्टी लागेल.
हो
ते तोंडावर खाते. तो काय
सोना खाऊन घे पटापट, नाही तर महा साईडलाच बसलय.
ओरडेल नाही तो, ताटातून चिकन गायब होईल.
चला भाई आता वाजले एक आणि उद्या उठायचं आहे सहाला.
सहाला नाही, पाचला, सात वाजता आपल्याला जायचंय.
मग झोपाचच ना आपण, झोपाचच ना आज ना डिडू, झोपाच्याच नाही.
झोपायचं नाही
चला काय पाहिजे?
भात पाहिजे मला.
भात पाहिजे? थांब शिजवत ठेवलाय तोपर्यंत या का.
तुला चपाती गावमा काही जमायचं नाही.
अरे आणि बोनलेस दिलं नुसतं.
म्हणून मी बोलली मला लेग पीस. तर जेवण वगैरे झाला आणि इथं लहान मुलांचे खेळ चालू आहेत.
रात्रीचे वाजले दोन आणि यानं खांदावर बसायचं आहे माझे.
रात्रीचे दोन. बघू मागे वा, एक पुढे टांगले, एक मागे टांगले.
चला झोपू, उद्या उठायचं आहे पाचला, आता वाजले दोन.
हा,
मी झोपणारच नाही.
तू झोपणार नाही मग काय करशील?
तू झोपशील ना? मग चिडचिड किती करशील?
मग उठणार नाही ना झोपली तर.
हा का उठणार नाही?
सोना पण नाही झोपणार आता.
मी झोपेन.
नाही झोपशील.
सोना पंकज मामा सोबत झोपेल आता.
मोबाईल द्या, लगेच झोपल.
नाही, सोनाला नाही घ्यायचा.
हा का मोबाईल पाहिजे का सोना? मोबाईल पाहिजे?
मम्मी बघा, दीदीला आणि सोनाला मोबाईल पाहिजे असतो रात्री.
मला नको, मला.
या रे सोना डिडू,
<laughs>
Bye bye.
Bye bye.
Bye bye.